बातमी क्रिकेट विश्वातील. इंग्लंड विरुद्धच्या 3 वनडेसाठी भारतीय संघाची घोषणा. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात 3 वनडे सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. 6 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी दरम्यान ही मालिका खेळली जाणार. याच तीन सामन्यासाठी टीम इंडियाची घोषणा करण्यात आली आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वात हा संघ खेळणार आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या दृष्टीने ही मालिका महत्त्वाची ठरणार आहे. असा असणार इंग्लंडविरुद्धच्या वनडे मालिकेसाठी 15 सदस्यीय भारतीय संघ. रोहित शर्मा कर्णधार, शुभमन गिल उपकर्णधार, विराट कोहली, श्रेयस अय्यर, KL Rahul wicketkeeper, Rishabh Pant wicketkeeper, Hardik Pandya, Yashasvi Jaiswal, Ravindra Jadeja, Axar Patel, Kuldeep Yadav, Mohammed Shami, Arshdeep Singh, Washington Sundar आणि हर्षित राणा. तर अशी असेल 3 वनडेसाठी टीम इंडिया. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.